अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामधल्या पौर्णिमेला येणारा सण हा राखी पौर्णिमा म्हणजे बहीण भावामधला अत्यंत आपुलकीचा व प्रेमाचा सण असतो. या दिवशी स्वामी भक्तांचा देखील खूपच आपुलकीचा सण असतो, कारण या दिवशी सर्व स्वामी भक्त हे श्री स्वामी समर्थ केंद्रात जातात व तेथे भगिनी श्री स्वामी समर्थ महाराजांना राखी अर्पण करून तेथे जमलेल्या आपल्या प्रत्येक सेवेकरी बंधूंना देखील राखी बांधतात. यामुळे तत्वरूपाने एक मोठे संरक्षणाचे नाते तयार होते. महाराजांना आपण आपले सर्वस्व अर्पण करतो. महाराज नेहमी आपल्या पाठीशी असतात आणि त्यासाठीच आपण महाराजांना राखी अर्पण करून त्यांना विनंती करायची असते की महाराज, तुम्ही कायम आमच्यासोबत राहा व आमचे रक्षण करा. रक्षाबंधन हा बहीण भावांच्या अतूट नात्यामधलं एक महत्त्वाचा सण असतो. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांचा आपल्याकडे उत्सवच असतो जणू. तर या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला, श्रावण पौर्णिमेला आपण राखी पौर्णिमा साजरी करत असतो. राखी म्हणजे रक्षा करणे, एक महत्त्वाची जबाबदारी स्वीकारणे. यात आपुलकीची, प्रेमाची, कल्याणाची भावना आहे. प्राचीन काळात रजपूत स्त्रिया मोठ्या धैर्याने युद्धप्रसंगी शत्रूच्या गटात जात आणि आपल्या पतीबरोबर, भावाबरोबर युद्ध करणाऱ्या वीर जवानांना आपला भाऊ बंधू मानून राखी बांधत. त्यामुळे युद्धप्रसंग टळत. तर या पवित्र आणि व्यापक भावनेमुळेच हा सण भारतीय परंपरेत रुजू झाला असावा. त्या व्यतिरिक्त आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की वैदिक काळापासून राखी पौर्णिमा हा सण साजरा केला जात असतो. जेव्हा श्रीकृष्णाच्या करंगळीला घाव लागला होता तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून बांधला होता. तेव्हापासून द्रौपदीच्या रक्षणाची जबाबदारी भगवान श्रीकृष्णावर आली. श्रीकृष्ण द्रौपदीला बहीण मानत. जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी तिची रक्षा केली. जेथे स्त्रियांचा मान राखला जातो तेथे देवता वास करत असतात. भाऊ बहिणींचे प्रेम हे अत्यंत पवित्र असते. बहिणीच्या मनात आईवडिलांबद्दल आदराची भावना असते, तसेच भावाबद्दल अपार प्रेम असते. आपल्या भावाचा प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून ती सतत प्रयत्न करते. भावाच्या कल्याणासाठी देवाजवळ प्रार्थना करत असते. तर असा हा रक्षाबंधन म्हणजेच राखी पौर्णिमा सण आपल्याकडे श्रावण महिन्यातील पौर्णिमेला अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा पण म्हणतात. मग नारळी पौर्णिमा का म्हणतात असा प्रश्न सगळ्यांनाच पडत असेल. त्याबद्दल माहिती आहे का? तर माहिती करून घेऊया की या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा पण का म्हणतात. तर हा कोळी लोकांचा मोठा सण आहे. या दिवशी समुद्राची पूजा करतात. या दिवसापासून समुद्र शांत व्हावा, बोटी जहाजे चालू व्हावेत यासाठी लोक जलदेवतेची पूजा करतात. काही लोक समुद्रात नारळ अर्पण करतात. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवतेसाठी समुद्राची पूजा करून नारळ अर्पण करतात. वरुण ही पर्जन्याची देवता. या पौर्णिमेच्या आधी 2 महिने भरपूर पाऊस पडतो. समुद्रावर वादळी वारे वाहतात. समुद्र खवळलेला असतो. खवळलेल्या समुद्रात आपण त्याचे भयंकर स्वरूप पाहत असतो. अशा स्थितीत त्या खवळलेल्या समुद्राला शांत करणे आवश्यक असते. त्याशिवाय त्या समुद्रात संचार करणे अशक्य असते. त्यामुळे आपण म्हणजेच त्या ठिकाणी असलेली लोक समुद्राची पूजा करून, वरुण देवतेची पूजा करून नारळ अर्पण करतात आणि श्रावणी पौर्णिमेपासून हा समुद्र शांत होतो. रक्षाबंधन म्हणजे ध्येय रक्षण. ज्याने जीवनात काही बंधन मान्य केले आहे, जो जीवनात काही ध्येयासोबत बांधला गेला आहे, तोच जीवनाचा विकास साधू शकतो. या दिवशी सर्वजण बाळ श्रीकृष्णांना देखील राखी बांधतात व देवतांना आपल्या रक्षण करण्यासाठीची विनंती करतात. सर्वप्रथम एक ताट घ्यायचे. त्या ताटामध्ये अक्षदा घ्यायचे आहेत. अक्षदा म्हणजे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदळाला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे, म्हणजे त्या शुभ अक्षदा होतात. आपल्या धर्मामध्ये हळदी कुंकूला अतिशय महत्त्व आहे. अक्षदा ह्या शुभ लक्षण असतात. शुभ म्हणजे अक्षदा ह्या अतूट असतात. त्याच्यामुळे काय ते कल्याणाचे आणि सर्व संपन्नतेचे प्रतीक राहतात. अक्षता वाहिल्याने भगवान शंकराची कृपा मिळत असते. त्यानंतर त्या ठिकाणी बाजूला कुंकू घ्यायचे आहे. थोडे कुंकू घेऊन त्या कुंकूला पाण्याने किंवा गुलाबजलाने ओले करायचे आहे. थोडे त्याला ओलसर करून घ्यायचे आहे तिलक लावण्यासाठी, आपल्या भावांना कपाळावर तिलक लावण्यासाठी ते कुंकू पाणी किंवा गुलाबजल घालून ओले करून घ्या. त्यानंतर ओवाळण्यासाठी आपण इथे दिवा घेऊया. इथे तुपाचा दिवा घेतलेला आहे मी, तुम्ही तुपाचा किंवा तेलाचाही दिवा घेऊ शकता. दिवा आपण प्रज्वलित करून घेऊया. दिव्याला आपल्याकडे खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुठलेही पूजा अर्चना किंवा शुभ कार्य करताना आपल्या धर्मात अग्नीला खूप जास्त महत्त्व आहे, कारण अग्नी हे पवित्र असते आणि पवित्र अग्नीच्या साक्षीने केलेले कार्य हे शुभ फलदायी असते. त्यानंतर त्या औक्षणाच्या ताटामध्ये राखी ठेवून घेऊया. आपल्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे राखी भेटतात. या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता अशी ही कुंदनची राखी आहे. कुंदनची राखी वेगवेगळ्या रंगांनी सुशोभित केलेली छान अशा डिझायनर राख्या आपल्याकडे भेटतात. त्यामध्ये लहान मुलं जर कोण असतील तुमच्याकडे तर अशा प्रकारे स्माइलीची कार्टूनची राखीसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आजकाल राखींसोबत असे भावासाठी ग्रीटिंग कार्डसुद्धा भेटतात. या ठिकाणी पहा, ग्रीटिंग कार्डमध्ये लिहिलं आहे, no matter how far we are, this day always brings back the happy days we had together. म्हणजेच भाऊ आणि बहिणी कितीही दूर राहत असल्या तरी पण हा जो राखी पौर्णिमेचा दिवस आहे हे आपल्याला आनंदितरित्या सण साजरे करण्यासाठी आपल्याला एकत्रित घेऊन येतो. अशा प्रकारे छोट्याशा बहीण भावाच्या, नटखट बहीण भावाचा या ठिकाणी राखी पौर्णिमेचा ग्रीटिंग कार्डवर फोटो आहे आणि बहिणीकडून भावासाठी त्याच्या भरभराटीसाठी, सक्सेससाठी, त्याच्या प्रॉस्परिटीसाठी छानसा असा मेसेज आहे. आणि त्यासोबतच आणखीन हे असे चावल, मिश्री म्हणजे हळदी, कुंकू, अक्षता आणि खडीसाखर ह्याचे असे छोटेसे पॅकेट पण भेटतात. राखी बांधल्यानंतर भावाचे तोंड गोड करण्यासाठी स्वीट डिश म्हणून तुम्ही काही एक स्वीट पदार्थ ठेवू शकता. इथे मी काजू कतली ठेवलेली आहे. आणि त्यानंतर ओवाळण्यासाठी या ठिकाणी सोन्याची अंगठी देखील आपण ताटात ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे हे ऑक्शनचे ताट तयार होऊन जाते. यानंतर ऑक्शन करताना तुमच्या भावाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल हा असलाच पाहिजे. तर एक टोपी किंवा रुमाल सोबत असू द्या. तसेच भावाला सुखसमृद्धी भेटावी, त्याचे कल्याण व्हावे यासाठी त्याला आपण या ठिकाणी नारळसुद्धा आपण तिथे देणार आहोत. तर अशा प्रकारे हे राखी पौर्णिमेच्या ऑक्शनचे ताट तुम्ही तयार करून घ्यायचे आहे. rakhi pornima ज्यावेळेस तुम्ही rakhi pornima साजरी करता त्यावेळेस जे रक्षाबंधन म्हणजे राखी बांधणार असतात, पण त्याच्यात पण एक शुभमुहूर्त असतो. तर यावेळेस पौर्णिमा जो आहे ती 19 august रोजी सकाळी 3:04 वाजता सुरू होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही 19 ऑगस्टच्या मध्यरात्री 11:55 होणार आहे. परंतु पूर्ण पौर्णिमेचा दिवस हा आपल्याला राखी पौर्णिमेसाठी शुभ नाही आहे. तर शुभ मुहूर्त सांगितलेला जो आहे त्या शुभ मुहूर्तामध्येच आपल्याला राखी बांधायची असते. तर बघूया मग शुभ मुहूर्त काय आहे. तर राखी पौर्णिमेमध्ये राखी बांधण्यासाठीचा शुभ मुहूर्त आहे बघा, 19 august रोजी दुपारी 1:30 सुरू होणार आहे ते रात्री 9:07. म्हणजेच एकूणच शुभ मुहूर्त हा 7 तास 37 मिनिटाचा असणार आहे. तर सर्व भगिनींनी बहिणींनी आपल्या भावांना या 7 तास 37 मिनिटाच्या शुभमुहूर्तामध्येच राखी बांधावी. ते त्यांच्यासाठी, त्यांच्या बहीण भावाच्या नात्यांसाठी शुभ असते. जसा शुभमुहूर्त आहे तसाच या पौर्णिमेमध्ये भद्राकाळ मुहूर्त सुद्धा असतो. भद्राकाळ म्हणजे काय, तर रावणाची बहीण भद्रा ही खूप क्रोध स्वभावाची होती. ती अतिशय क्रोधिष्ठ असल्याने कुठल्याही शुभ कार्यामध्ये, कुठल्याही चांगल्या कार्यात नेहमी विघ्न घालायची, त्यामुळे कुठलेही कार्य सफल व्हायचे नाही. तर मग हा जो भद्राकाळ असतो, हा भद्राकाळामध्ये आपण आपल्या भावांना राखी बांधायची नसते, नाहीतर ते बहीण भावाच्या नात्यामध्ये प्रेम कमी करून द्वेष निर्माण करण्याचे कार्य करते. तर त्यामुळे सर्वांनी भद्राकाळ टाळावा. तर मग भद्राकाळचा टायमिंग काय आहे जाणून घ्या. भद्रकाळ हा 19 august रोजी सकाळी 10:53 ते दुपारी 12:37 आहे. आणि भद्रापुंछ काळ हा 19 august रोजी सकाळी 9:51 10:53 आहे. तर या भद्रा काळामध्ये कुणीही आपल्या भावांना राखी बांधू नका. आणि दुसरा हा भद्राकाळ सोडून जो शुभमुहूर्ताचा काळ आहे त्या शुभमुहूर्ताच्या काळामध्ये बहिणींनी आपल्या भावांना राखी बांधावी. राखी बांधताना सर्वप्रथम भावाला कुंकवाचा टिळा लावून घ्या. भावाला आसनावर बसवावे, त्याला डोक्यावर टोपी किंवा रुमाल घालण्यासाठी द्यावे. त्यानंतर भावाला कुंकवाचे तिलक लावून घ्या. कुंकवाचे तिलक लावल्यानंतर भावाच्या कपाळी थोडेसे अक्षता टाकून घ्यायचे आणि थोडे डोक्यावर अक्षता व्हायच्या. त्यानंतर टिळा लावल्यानंतर भावाला आपण सोन्याची जर तुमच्याकडे अंगठी असेल तर सोन्याची अंगठी किंवा जर सुपारी असेल तर त्या सुपारीने भावाला डोक्यावरून इकडून उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असे तुम्ही औक्षण करून घ्यायचे आहे. त्यानंतर भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधायची आहे. उजव्या हातावर राखी बांधण्याचे खूप महत्त्व आहे. उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधल्याने भावाचे वातपित्त कफाचा त्रास हा कमी होत असतो, तेथील रक्तप्रवाह सुरळीत राहते. त्या व्यतिरिक्त राखी बांधताना उजव्या हातावर राखी बांधताना 3 गाठ बांधण्याचा या ठिकाणी नियम असतो. 3 गाठी म्हणजे ब्रह्मा विष्णू महेशाचे प्रतीक असते. पहिली गाठ ही भावाच्या कल्याणासाठी, रक्षेसाठी, कल्याणासाठी. दुसरी गाठ बहिणीच्या सुरक्षेसाठी आणि कल्याणासाठी असते. तसेच तिसरी गाठ ही बहीण भावांच्या मधील अतूट नात्यासाठी असते. राखी बांधताना बहिणीने भावांना राखी बांधताना एक मंत्र म्हणायचा असतो, तो असा आहे: येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलाः तेन त्वामहं बंधयामी रक्षे चलमाचल. म्हणजेच बळीराजाला जे बंधन बांधलेले आहे, रक्षासूत्र बांधलेले आहे, तेच मी तुला बांधत आहे भावा, आणि अशा प्रकारे हे तुझे रक्षण करो. अशा प्रकारे हे आपण देवाच्या पुढे विनंती करतो आणि त्यानंतर भावाला ओवाळून, आरती ओवाळून औक्षण करण्यात आणि जे काही स्वीट डिश तुमच्याकडे असेल ती आपण आपल्या भावाला तोंड गोड करण्यासाठी खाऊ घालायची असते. या ठिकाणी काजू कतली आहे मी माझ्याकडे, तर मी ती भावाला खाऊ घालते आणि भाऊ पण बहिणींना देऊ शकतात. आणि भावा बहिणीच्या या नटखट अशा निखळ अप्रेम प्रेमाच्या स्वरूपात भाऊ आपल्या बहिणीला काहीतरी गिफ्ट देत असतो. सहसा या गिफ्टचं काही मोल असं नसतं, परंतु अनमोल असं गिफ्ट बहीण हा भावाकडून स्वीकारत असते. तर या ठिकाणी कॅडबरी सेलिब्रेशन्सचा तोंड गोड करण्यासाठीचं छानसं असं पॅकेट गिफ्ट म्हणून भेटलेलं आहे. Thank you भैया. आणि गिफ्ट घेतल्यानंतर हे औक्षण वगैरे सगळी राखी बांधण्याची पूर्ण विधी झाल्यानंतर भाऊ जर मोठा असेल तर बहीण भावाच्या पाया पडते आणि बहीण जर मोठी असेल तर भाऊ बहिणीच्या पाया पडत असतो. आणि अशा प्रकारे एकमेकांना ते शुभेच्छा देतात आणि हा आपला राखी पौर्णिमेचा सण उत्कृष्टरित्या आपण साजरा करत असतो. तर अशा प्रकारे राखी पौर्णिमेचा सण तुम्ही देखील साजरा करा. आणि जर अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ आणखीन पद्धतशीरपणे व्यवस्थित कसा सण साजरा करायचा त्याबद्दल माहिती पाहायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारची माहिती सणांबद्दलची बघायला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेलच. तर राखी पौर्णिमेच्या सर्व बहीण भावांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या बहीण भावामधील नाते हे अतूट राहो आणि असेच निरंतर दोघांमधील प्रेम वाढत राहो. देव सर्व बहीण भावांचे रक्षण करो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.